जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमना, केंद्र बेला, ता पंचायत समिती उमरेड, जिल्हा नागपूर या शाळेत आपलं मनापासून स्वागत. आज आम्ही एक छोटासा आणि आनंददायी मनोरंजनात्मक खेळ घेणार आहोत. बॉईज आणि गर्ल्सच्या दोन टीम केलेल्या आहे. एका टीमची कॅप्टन आहे रोशनी, दुसऱ्या टीमचा कॅप्टन आहे अर्णव. त्यांच्यासमोर बॉटल ठेवलेले आहे आणि समोर दोन गोल आखलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ती बॉटल जी आहे कॅप्टनपासून सुरुवात होणार आहे. बॉटल उचलून धावत त्या एका गोलमध्ये नेऊन ठेवायची, परत धावत यायचं आणि आपल्या दुसऱ्या पार्टनरला काय करायचं, टाळी द्यायची. टाळी दिल्याशिवाय दुसरा पार्टनर धावणार नाही. नियम लक्षात आला? स्टार्ट करायचं game. One two three start. गोलातच bottle बसली पाहिजे, टाळी दिल्याशिवाय यायचं नाही. हा, दोन्ही टीमचे तीन तीन बॉटल आलेले आहेत. बाकीचे चेअरअप करा, टाळ्या वाजवा बाकीचे. बॉटल पडली, पडली बॉटल. Very good. एक एकच बॉटल शिल्लक राहिलेली आहे. कोणत्या टीमच्या बॉटल अगोदर आल्या रे? कोणाची टीम विनर झालेली आहे? ए टीम विनर झालेली आहे. चला ए टीम साठी छान जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर.